श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की संध्याकाळच्या वेळी तुम्ही या पाच वस्तू कोणालाही देऊ नका, जेणेकरून माता लक्ष्मी घर सोडून निघून जाईल. प्रत्येकाला काही ना काही सवय असतेच बरं, म्हणजे संध्याकाळ झाल्यावर कोणतीही जर व्यक्ती आपल्याकडे काहीतरी मागायला आले की आपण त्या व्यक्तीला लगेचच देत असतो. पण तुम्ही कोणतीही वस्तू जर संध्याकाळी दिली तर नक्कीच तुमच्या घरात लक्ष्मी प्रसन्न होणार नाही. तुमच्या घरात जे आहे ते सर्व काही नष्ट होऊन निघून जाईल. प्रत्येक कामामध्ये यश येणार नाही. लक्ष्मी माता घर सोडून निघून जाईल. असे म्हटले जाते की संध्याकाळ झाली की आपण घरात केर कचरा काढत नाही, केस विंचरत नाही, तसेच कोणत्याच झाडाला पाणी सुद्धा घालत नाही. कोणत्या झाडाचे पाने तोडायचे नाही, कोणत्या झाडाचे फुलं देखील तोडायचे नाही. हे सर्व काही आपण करत असतो. तसेच संध्याकाळ झाल्यावर या पाच वस्तू तुम्ही कोणाला दिल्या तर नक्कीच तुम्हाला त्याचे वाईट परिणाम येण्याची शक्यता दिसू लागते. घरात किरकिर, चिडचिड, वादविवाद होण्यास चालू होते. जर तुम्ही सूर्य मावळल्यानंतर तुम्ही या पाच वस्तू दिल्या तर नक्कीच तुमच्यावर भरपूर संकटे येण्याची शक्यता असते. जी लक्ष्मी सूर्य मावळल्यानंतर घरात आगमन करत असते तेव्हाच जर तुम्ही सूर्य मावळल्यानंतर घरातील या पाच वस्तू दिल्या तर आल्या पावली लक्ष्मी जाण्याची शक्यता असते. लक्ष्मी माता घरात थांबत नाही, कारण तुम्ही ज्या पाच वस्तू देता त्या लक्ष्मी कारक व लक्ष्मीचे रूपक मानले जातात. हिंदू धर्मशास्त्रानुसार असे म्हटले आहे की जर तुमच्याकडे संध्याकाळी किंवा सूर्य मावळल्यानंतर घरी कोणतीही व्यक्ती आली व त्यांना दूध किंवा दही पाहिजे असेल तर तुम्ही ते द्यायचे नाही. त्यांनी कितीही मागितले तरी सुद्धा संध्याकाळ झाल्यावर या दोन्हीही वस्तू द्यायच्या नाहीत. या वस्तूमुळे घराची भरभराट होत असते, तर तुम्ही या दोन वस्तू दिल्या तर नक्कीच घराची भरभराट कमी होण्याची शक्यता असते. दही, दूध हे दोन्हीही दिल्याने नक्कीच तुमच्या घरात गरिबी व दरिद्र येत असते. याचप्रमाणे दुसरी वस्तू म्हणजे पीठ. आता हे पीठ ज्वारीचे, गव्हाचे, तांदळाचे किंवा नागलीचे, बरं तुम्ही जे वापरत असाल ते असेल. हे सूर्य उगवल्यानंतर ते सूर्य मावळल्यानंतर सुद्धा हे कोणाला द्यायचे नाही, कारण हे दिल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होत नाही.
घरातून लक्ष्मी निघून जाण्याची शक्यता असते. घरामध्ये दरिद्री गरिबी पसरू लागते. तसेच कोणत्या कामामध्ये यश प्राप्त होत नाही. तसेच तुमच्या घरात सुद्धा पीठ हे कायम शिल्लकच असावे. पीठ हे कधीच संपू नये याची आपण दक्षता घ्यायची आहे. आता नंबर तीन आहे. तसेच मीठ सुद्धा हे सायंकाळच्या वेळी कोणालाही द्यायचे नाही किंवा आपण सुद्धा सायंकाळच्या वेळी मीठ घेऊन यायचे नाही, कारण मिठाचा वापर कोणी बाथासाठी, बाधासाठी, दोषासाठी किंवा ता तांत्रिक उपायासाठी मिठाचा वापर केला जातो. तसेच सायंकाळ झाल्यानंतर मिठाला मीठ म्हणायचे नाही तर साखर असे म्हणायचे. त्याशिवाय अमावस्या, पौर्णिमा किंवा अष्टमी तिथीला मीठ हे कोणालाच द्यायचे नाही. तसेच काही लोकांना अशी देखील सवय असते, आपल्या घरात ती वस्तू असून सुद्धा दुसऱ्यांच्या घरात मागायला जात असतात. म्हणजेच कांदा कांदा हे तर प्रत्येकाच्या घरात असते, तरी सुद्धा बरेच जण हे दुसऱ्याकडून कांदा मागत असतात, कारण कांदा हे तांत्रिक उपायासाठी, दोषबाधा किंवा उतारा टाकण्यासाठी सुद्धा याचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेची अगदी जवळची वस्तू म्हणजे साखर किंवा खडीसाखर हे लक्ष्मी मातेचे अगदी जवळचे प्रतीक मानले गेले आहे. तसेच साखरेला मिश्री असे सुद्धा म्हटले गेले आहे. साखर किंवा खडीसाखर कोणीही ही कितीही एखाद्या व्यक्तीला गरज असेल तरीसुद्धा साखर तुम्ही कोणालाही द्यायची नाही, कारण साखर दिल्यामुळे घरातील सर्व काही सकारात्मक विचार निघून जातात. घरामध्ये सतत भांडणे होण्यास चालू होत असते, कारण ती व्यक्ती कोणतीही वस्तू जर मागण्यासाठी आली असेल तर ती कोणत्या हेतूने आली आहे हे माहीत नसते. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे सायंकाळी म्हणजे सूर्य मावळल्यानंतर कोणतीही वस्तू व्यक्ती दही, दूध, साखर किंवा खडीसाखर, कांदा, मीठ, पीठ यातील कोणतीही जर वस्तू तुमच्या घरी सायंकाळी व्यक्ती मागण्यास आल्या तर तुम्ही त्या पाचही वस्तू देऊ नका, कारण या पाच वस्तू दिल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होत नाही, तर तुमच्या घरातून लक्ष्मी माता निघूनच जात असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला हे तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.